मागच्या वर्षी भाऊ rajasthan ला गेलेला होता त्याच्या कॉन्फरन्ससाठी आणि येताना त्याने तेथील सुप्रसिद्ध असं ghevar घेऊन आला होता आणि मला ते प्रचंड आवडलं. त्याच वेळेस ठरवलं होतं की नक्की आपण हे ट्राय करून बघायचं. म्हणूनच यावर्षी रक्षाबंधन स्पेशल सर्वांसाठी ही घेवरची recipe आज आपण बनवणार आहोत, rajasthan ची स्पेशल अशी घेवरची recipe. नमस्कार, मी सुवर्णा. माझ्या cook by choice या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. करायला अवघड जरी वाटत असली तरी टिप्स फॉलो करून ही अगदी सहजपणेही बनवू शकता. यासाठी मी एका भांड्यामध्ये 4 चमचे तूप घेतलेलं आहे आणि आता बर्फ घेऊन याला आपण छान फेटून घेणार आहोत, त्या तुपाचा एक गोळा होईपर्यंत. फक्त या recipe मध्ये खूप कष्ट करावे लागतात, पण कुठलाही पदार्थ घरी बनवल्यानंतर त्यात जो काही आनंद आणि त्याची टेस्ट आणखीनच वाढते. आता तूप घट्ट झालेलं आहे. आता बर्फ काढून हे आपण फेटत राहूया. फेटून असं सफेद हलकं होईपर्यंत आपण ते फेटत राहायचं आहे. त्यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत मैदा. इथे मी 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, त्यातला अर्धा घालून घेतला आहे. हे सर्व आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊया. तूप हे सगळीकडे छान मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी दूध. हे गरम करून थंड केलेलं दूध आहे. हे आता यामध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला यामध्ये गाठी ठेवायच्या नाही आहेत, त्यामुळं हाताने चांगलं हलवत राहावे. एकाच दिशेने व्यवस्थित फिरवून फिरवून आपण याच्यातल्या गाठी मोडून घ्यायच्यात. पाणी एकदम थंड घेतलेलं आहे मी, गरम पाणी घ्यायचं नाही किंवा नॉर्मलही नको, एकदम थंड असलेलं पाणी घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण उरलेला मैदा घालून घेणार आहोत. हे छान फेटत राहायचं आहे. पाणी तुम्ही फ्रीजमधलंच वापरा.
नाहीतर आपण सुरुवातीला जे तूप घातलेलं आहे त्याचं लोणी वेगळं होईल. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं. आता यामध्ये आपण
1 चमचा बेसन घालून घेणार आहोत आणि 1 चमचा गव्हाचं पीठ.
हे पुन्हा एकत्र करून हलवत राहायचं आहे. गाठी सर्व मोडून घ्यायच्या आहेत आणि थोडं थोडं करून थंड पाणी त्यात घालत राहायचं आहे. खूप पातळ बॅटर नाही करायचं आहे आपल्याला, पण गाठी सर्व मोडल्या पाहिजे. आणि जर गाठी मोडत नसतील तर आपण हे मिश्रण चाळणीतून चाळून घ्या आणि असं त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, जे खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे मिश्रण करून घ्या. आता यामध्ये अर्धा लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबू मोठा आहे त्यामुळे त्याला खूप पिळत नाही आहे मी, एक चमचाभर असा आपल्याला लिंबूचा रस टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये बर्फ टाकून घेते आहे. यामध्ये आपण हे तयार केलेलं मिश्रण ठेवणार आहोत. ते गरम होऊ नये म्हणून त्याला थंडच ठेवायचं आहे. आता इथे मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला जर तूप हवं असेल तर तुम्ही तुपातही करू शकतात. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि एकदम हळूहळू थोडं थोडं बॅटर घालायचं आहे. बॅटर सावकाश घाला, कधीकधी ते पातेल्याच्या बाहेर उडून येतं. हे माझ्याकडचं लहान साईजचं पातेलं आहे. कडे जर गोल रिंग असेल तर कढईमध्ये ती रिंग ठेवून त्यात जरी तुम्ही ghevar केलं तरीही चालेल. हे पातेल्याला अजिबात चिटकत नाही, व्यवस्थितपणे निघून येतं. फक्त तळताना तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल, कारण तेल उडतंय त्यातलं आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. पण जर असं वाटतं तुम्हाला की साईडचं जळतंय तर मीडियम करून घ्या, खूप लो गॅस करू नका. सावकाश थोडं थोडं हे बॅटर घालायचं आहे, एकदम घालू नका, नाही तर तेल बाहेर येईल. यामध्ये मी अशी स्पेस करून घेते, म्हणजे पुन्हा आपल्याला त्यात बॅटर घालण्यासाठी. असं 10 ते 15 वेळा मी हे थोडं थोडं करून बॅटर घालून घेतलेलं आहे.
आता एक मीडियम गॅसवर मी थोडा वेळ हे होऊन देणार आहे. चेक करून घ्यायचं, कुठे जर आपल्याला कच्चे वाटत असेल तर ते तेलामध्ये चांगलं तळून द्या. तुम्हाला दिसतच असेल जाळी किती सुंदर आलेली आहे. आणि वरच्या बाजूने थोडंसं मला सफेद दिसतंय म्हणून मी ते तेलामध्ये बुडवून तळून देणार आहे. एकदम छान अशी जाळी झालेली आहे. आता मी याला काढून घेते. बघा किती सुंदर जाळी आलेली आहे. ती जाळी दिसण्यासाठी मी हा व्हिडिओ थोडा स्लो केलेला आहे. आपलं पहिलं ghevar तयार झालं आहे. अशाच पद्धतीने मी बाकीही ghevar करून घेतलेले आहेत. फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, गॅस खूप कमी ठेवायचा नाही, मोठ्याच गॅसवर करून घ्यायचे ghevar सगळे. आणि बॅटर एकाच वेळेस खूप टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. आणि सुरुवातीला आपण जे मिश्रण केलं आहे मैद्याचं ते खूप पातळही करायचं नाही आहे. खूप पाण्यासारखं पातळ झालं की ते तेलात सोडल्या सोडल्या बाहेर येईल. असे मी सर्व ghevar तळून घेतलेत. आपलं बॅटर टाकून झाल्यानंतर गॅस मीडियम करून व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आहे. कुठेही कच्चा भाग दिसत असेल तर त्याला मग थोडा वेळ तेलामध्ये राहून द्या. पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही ते बाहेर काढा. मी याला चाळणीमध्ये व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी ghevar तयार झाले. जाळी खूप छान आली, कुठेही प्रकारे करपलेलं नाही, जळालेलं नाही. कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. आता यासाठी आपण बनवून घेऊया पाक आणि रबडी. पाक बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर घालून घेतली आहे. 1 वाटी साखरमध्ये 1 वाटीच पाणी घातलं आहे. आपल्याला खूप एकतारी पाक करायचा नाही आहे. 2 बोटांमध्ये घेतल्यानंतर तो आपल्याला चिकट वाटला पाहिजे, एवढाच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतर मी यामध्ये वेलची पावडर घालून घेते.
घेवरचं जे आपण मिश्रण केलं आहे त्यात अजिबात गाठी ठेवायच्या नाही. गाठी असल्यास ते नक्की चाळून घ्या.
आपण आता याला चेक करून बघूया तयार झाला आहे की नाही. अजून थोडासा शिजून द्यायची गरज आहे. मोठ्याच गॅसवर मी हलवत हा पटकन बनवून घेते.
आता मला ते जरा चिकट वाटायला लागलं आहे. आता आपला पाक तयार झालेला आहे. रबडी बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडं पाणी घालून त्यामध्ये 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्यामुळे आपली रबडी घट्ट होईल. मोठ्या गॅसवर हलवत मी याला अर्ध्यापर्यंत आटवून घेणार आहे. लक्ष देऊन रबडी बनवून घ्या, दूध खाली लागता कामा नये. अर्ध्यापर्यंत दूध आटवून घेतलं आहे मी. आता यामध्ये मी 4 चमचे साखर घालून घेते. 1 लिटर दुधासाठी 4 चमचे साखर पुरेशी आहे, भरपूर गोड होतं. जर तुम्हाला खूपच जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही आणखी साखर घेऊ शकता. आता इथे मी 4-5 वेलची घेतलेल्या आहेत, त्या सोलून घेतल्यात आणि त्यामध्येच काजू आणि बदाम घालून घेतलेत. हे आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे.
त्यामुळे आपली रबडी
चवदार होणार आहे आणि शिवाय तिला दाटसरपणाही येईल. मिक्सरच्या भांड्यातून मी हे काढून घेते आणि हे आता मी दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. दूध आपलं छान आटलेलं आहे, त्यातच आता हे घालून घेतलं आहे. दुधामध्ये हे मी छान मिक्स करून घेते. रबडीने घेवरला खूप छान टेस्ट येते. फक्त पाकही तुम्ही घालू शकता, पण रबडीने दिसायला आणि त्याची चव याच्यात खूप फरक पडतो. तुम्ही नक्की रबडी करा. आता रबडी आणखी घट्ट होण्यासाठी मी यामध्ये 2 व्हाईट ब्रेड घेतलेला आहे, त्याच्या कडा कापून घेते आणि या ब्रेडचे तुकडे मी मिक्सरमध्ये घालून घेते. मिक्सरमध्ये मी याला बारीक करून घेणार आहे. ब्रेड घातल्याने रबडीच्या टेस्टमध्ये काहीही फरक होत नाही. रबडी लवकर घट्ट होते, दाटसर आणि दाणेदार बनते. आता मिक्सरच्या भांड्यातून हे ब्रेडचा चुराही काढून घेते आणि आता हेही आपण रबडीमध्ये मिक्स करणार आहे. फक्त थोडा थोडा घालून मिक्स करत जा, एकदम घालण्यापेक्षा. हे छान हलवून घ्या. सध्या मी गॅस कमीच ठेवला आहे, नाहीतर रबडी खाली लागू शकते म्हणून. हे छान हलवून घ्यायचं. ब्रेड घातल्यानंतर रबडी हलवत राहा.
आणखी एक 5 ते 10 मिनटं मी याला उकळून घेणार आहे. छान घट्ट आपली रबडी तयार व्हायला लागली आहे. ब्रेडने लवकर घट्टपणा आलेला आहे आणि ती दाणेदारही होते. रबडी आता तयार झाली आहे. आणखी जर याला आटवलं तर ती खूप घट्ट होईल थंड झाल्यानंतर, म्हणून आता ही मी काढून घेते थंड करण्यासाठी. रबडी थंड झाल्यानंतरच घेवरवर टाकायची, गरम गरम रबडी टाकायची नाही. पाक आणि रबडी हे दोन्हीही आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता आपण घेवरवर रबडी आणि पाक सजवून घेऊया. हे मी इथं ghevar घेतलं आहे. एकदम छान कलर, सुंदर अशी जाळी आलेली आहे. पहिल्याच प्रयत्नात इतका छान ghevar जमला आहे. त्यामुळे तुम्हीही नक्की व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि घरी ghevar ट्राय करा. यावर मी पाक घालून घेतला आहे. तुम्हाला किती गोड आवडतं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाक कमी किंवा जास्त घालू शकता. आता यावर रबडी घालून घ्यायची आहे. रबडीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालून घ्या. मला जास्त आवडते म्हणून मी जास्त घालून घेते. हलक्या हाताने पसरून घ्या. आता यावरून मी बदामचे तुकडे घालून घेते. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही सजवू शकता. त्यावरून मी घालते पिस्ता. आणि गुलाबाच्या पाकळ्या, त्यामुळे ghevar आणखीनच सुंदर दिसतं. recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा,
शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.